नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
काय होईल, समोरच्या बाजूला सरकले का सगळं बरोबर.
तुम्ही बघितलं टीव्ही.
Yes, yes.
तुम्ही जशी कर्जमाफी दिली, बरं का साहेब, तुम्ही जशी कर्जमाफी दिली तशी ह्या सरकारनं दिली नाही. हे काय म्हणतात माहिती का, परत ह्याच्या अगोदर एकदा देवेंद्र फडणवीस कर्जमाफी दिली, त्यावेळेस ते म्हणले आम्ही अभ्यास करू, बा- नवऱ्याला कर्जमाफी द्यायची असली तर बायकोचा अंगठा लावा, ह्याचा अंगठा लावा करा, त्यावेळेस कर्जमाफी आमची झाली होती. पण ज्यावेळेस तुम्ही दिली त्यावेळेस आम्हाला शंभर टक्के कर्जमाफी भेटली होती. आज तशीच कर्जमाफी द्यावा ह्या सरकारनं, अशी आमची विनंती तुम्हाला. हे करा तुम्ही.
सगळ्या गोष्टी मदत सुद्धा जी काही करायची आहे, आता मदत जाहीर केली ती किती कळली का तुम्हाला?
पाच हजार रुपये मध्ये
किती येते? बरोबर आहे. नुकसान किती झालं?
बारा महिन्याचं खायचं
अहो, एकरी लाखाचं होतंय तर ते होईना, लाखाचं होतंय ते काय पाच हजारानं होईना आम्हाला. एकरी लाखाचा माल होतोय.
म्हणून आपण काय करूया, आम्ही तुमच्या सगळ्यांसोबत आहोत. या दिवाळीच्या आत माझ्या शेतकऱ्याच्या
बरं का? साहेब, अजून एक थांबा ना, अजून एक आमची विनंती, जे नदीच्या काठी जे जमिनी आहेत शेतकऱ्यांच्या, त्या एवढ्या खालून खालून गेल्या साहेब, त्यात आता दहा वर्ष सुद्धा पीक घेता येणार नाही. त्याच्यासाठी वेगळा पंचनामा करून त्या शेतकऱ्याला वेगळी तरतूद काहीतरी आम्हाला भेटावं.
पहिल्या पहिल्या दोन गोष्टी लावून
या, तुम्ही या. तुम्ही या आता.
नंबर एक.
आणि
हा
या पहिल्या दोन
आपले लोक जरा बाजूला
ज्यांची
पण माफ व्हायला पाहिजे, नाही तर मग तो
.
कोणी आता आत्महत्या होते तर कोणी असा विचार करू नका. आपण लढाई
एकाने आत्महत्या करून बाकीच्याच माग भागन का?
मग तर आपण आम्ही
मागं कोण आहे त्यांना? कर्जमाफी गेल्या वेळेस केलं ना, आता सुद्धा तुम्ही करा.
ताई
तेवढी मागणी करा साहेब तुम्ही.
मी
उद्धव साहेब पुन्हा मुख्यमंत्री पाहिजेत.
माझ्या हातात असतं तर मी तुम्हाला मागणीची वेळच येऊ दिली असती, पण तुमचा निर्णय लावू.
मुख्यमंत्री अण्णा
अरे बाबा थांब रे.
ए साहेब थांबा म्हणाले. ए अण्णा आहे का? अण्णाला धुतली देत गाड्या बॉडी बॉडी.
नाही ऐका, नाही म्हणून मी मावशी तुम्ही नव्हता तिकडे होतात, मी या सगळ्यांना सांगितलं. आता येताना मी मागणी करून आलेलो आहे. एक तर सरसकट कर्जमुक्ती झालीच पाहिजे आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये पहिले ताबडतोब दिवाळीच्या आत मिळायला पाहिजे. कारण आणि कर्जमुक्ती नाही झाली तर तुमच्या तर तुमच्या सोबत मी रस्त्यावरती उतरेल. हा, पण तुम्ही कुठे खचून जायचं नाही. हा,
साहेब तुम्ही आम्हाला कधी हार द्या, आम्ही तुमच्या कर्जमुक्तीसाठी तुमच्या पाठीमागे
रस्ता करायला लागेल भाऊ, भाऊ रस्ता करायला लागेल इकडे. हा मागवा मागवा मागवा, मागे चला, मागे चला, चला मागे.
तुम्ही आत्महत्या करू नका. तुम्ही जरा
त्यांना साहेबाला हे बघू द्या ना ते.
बँकांच्या कर्जासाठीच्या नोटिसा आल्या त्या एकत्र करून आपल्या शिवसेने शाखेत गोळा करा. पुढे काय करायचं मी तुम्हाला सांगेन. हा, आणि कर्जमुक्ती नाही के- काही दिवसात कर्जमुक्ती त्यांनी नाही केली, मी सांगितलं कालबद्ध जसं आपण केली होती, मी तारीख दिली होती एवढ्या तारखेपर्यंत मी कर्जमुक्त करेन, केलं तसं कर्जमुक्त करा. नाही झालं तर तुमच्यासोबत मी रस्त्यावरती उतरेल. ठीक आहे? हा, ठीक आहे. चला.
आणि शेती बघायची.
इकडे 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 बघू दे
दादा.
हो, निवेदन आहे, निवेदन आहे, निवेदन
निवेदन निवेदन
निवेदन आहे, निवेदन
चला चला
हा धनु
एकच मिनिट, एकच मिनिट.
काय काय लिहिले, काय बोला, काय?
आमची मागणी अशी आहे की हे आम्हाला साडेसात हजार रुपयाचं हेक्टरी अनुदान देईल.
ऐक दादा, मी आता तेच बोललो. तुम्हाला भेटायच्या आधी मी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन मोठ्या मागण्या केल्या ज्या तुम्ही याच्यात लिहिलेल्या आहेत की सर्व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती एक आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये. ह्या दोन पहिल्या मागण्या मी सांगितलं की कालबद्ध स्वरूपात पहिल्या करून द्या. मग बाकीच्या ज्या आहेत ना ते एक एक झालं. आता त्यांनी ओला दुष्काळ जाहीर करा, नाही तर नका करू, पहिले मदत द्या. बरोबर आहे, ते तुमचे निकष घाला, म्हणजे त्यांचे निकष जाऊ दे खड्ड्यात, आम्हाला आमच्या शेतकऱ्याला पहिली मदत द्या. आणि कारण काय, नुसतं शेतीचंच नुकसान नाही झालेलं आहे, घरं पण वाहून गेले. म्हणून मी त्यांना काय सांगितलेलं आहे की पैसे कुठून आणणार? पीएम केअर फंड आहे ना, कशासाठी कोणाची केअर घेत आहे? लाखो कोटी रुपये तेव्हा जमवले, त्यातनं वापरा ना, माझ्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करा. प्रधानमंत्री आवास योजना आहे ना, मग ज्या ज्यांची घरं वाहून गेले त्यांना घरं बांधून द्या. तर आपण ह्या सगळ्या गोष्टी करू आणि कर्जमुक्ती त्यांनी जर का ठराविक दिवसात आता जाहीर करून ती केली नाही तर तुमच्यासोबत मी रस्त्यावरती उतरेन.
ठीक
ठीक आहे?
एकच एकच
नाही नाही, हे सगळं आपण करू, पण तुम्ही लोकांनी एक जबाबदारी घ्यायची, आत्महत्येचा विचार आणायचा नाही. आणि जर तुम्हाला वाटलं की कोण अशा मानसिकतेत आहे त्याला तुम्ही सांभाळायचं.
नक्की.
हा, एकाने सुद्धा आत्महत्या नाही करायची.
पण सरकारला वाटतंय जगणं सोपं आहे आणि मरणं अवघड आहे. सरकार मेल्यावर दोन लाख रुपये देते आणि जगायला सात हजार रुपये देते, काय उपयोग याचा?
आता ते जाऊ द्या, आपण आपल्याला काय पाहिजे ना
आम्ही हिमतीने जगणार.
आम्हाला तुमचा आदर्श असा आहे, तुम्ही बिना अभ्यासाचं जादूची कांडी न फिरता शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतला होता. कारण आमच्याकडे पालकमंत्री जादूची कांडी म्हणतात, नुसतं काही मागितलं जादूची कांडी.
आता याच्यामध्ये जास्त हे करू नका, आपल्याला जे पाहिजे त्याच्यावरती लक्ष द्या आणि तेवढं पहिलं करून घ्यायचं.
नक्की.
बाकीच्या गोष्टी करायच्या
नक्की.
चला महाराज, महाराज चला.
चला
मारले आणि जर मदत बी दिली तर बँक पैसे देणार नाही शेतकऱ्याला. होल्ड काढण्याचा एक उद्देश करा.
म्हणून म्हणून काय सांगितलेलं आहे की जी मदत येईल त्यातलं कर्ज वलट करून घ्यायचं नाही.
हा, आणि ते पण ते
आणि आणि कर्जाची जर का नोटीस बँकेने दिली तर नोटीस गोळी करून शिवसेने शिवसेनेच्या शाखेत आणून द्या.
आता आता सध्या लोकांकडे पैसे समजा बँकेत ते सुद्धा देणार बँकेत.
अकाउंट होल्ड केल्यामुळे
अकाउंट होल्ड केल्यामुळे शेतकऱ्याला खायला सुद्धा पैसे
केवायसीचे अकाउंट असल्यामुळे त्याच अकाउंटला पैसे जाणार आणि ते अकाउंट होल्ड असल्यामुळे
बँक पैसे देणार शेतकऱ्याला, सध्या उपासमारी बँकेने होल्ड मारून ठेवलंय आणि येणारी मदतही मिळणार नाही.
एक लय मोठी अडचण येणार आहे. किमान ते तात्काळ आता ही मदत भेटण्याच्या अगोदर ते होल्ड अकाउंट
शेतकऱ्यांनी पैसे रखडले.
याच्यात बी पैसे आले बी तर शंभर टक्के
मला सांगितलं ना, हा विषय ठीक आहे, फक्त धीर सोडायचा नाही, खचून जायचं नाही, आत्महत्या कोणी ते- ते सगळे लढे लढू, पण तुम्ही अ, खचून जायचं नाही.
आणि बँकेने बी जे आमचे आणि बँका बी कर्ज द्यायला टाळाटाळ करते, शेतकऱ्याला देतच नाही ते.
करू आपण.
सगळे कॅशवर करते, कमिशनवर चालते बँक.
बघा, मी सांगितलंय, कर्जमुक्ती जर काही जाहीर नाही केली तर तुमच्यासोबत मी रस्त्यावरती उतरेन. ठीक आहे,
चला पुढे चला.
चला
फक्त रस्ता मोकळा करत जावा.
आलं बी तिथे अकाउंट होल्ड केलेला का उपयोगच नाही.
कॅमेरा समोर नको.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.